नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण lasavi trick घेणार आहोत. या ट्रिकद्वारे तुम्ही कुठल्याही संख्यांचा, किती अंकी संख्यांचा असू द्यात, त्यांचा तुम्ही lasavi फक्त आणि फक्त काही सेकंदामध्ये काढू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, आता डायरेक्टली आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. त्यापूर्वी बघा मित्रांनो, lasavi आपण काढताना सुरुवातीला आपण काय करतो मित्रांनो, का आपण एखाद्या संख्येचे अवयव पाडून म्हणजेच फॅक्टर पाडून आपण lasavi काढतो. ती ट्रिक बघून घ्या अगोदर. त्यामध्ये बघा आपण किती वेळ आपला वेस्ट होतोय ते समजल आणि त्यानुसार आपण काय करणार मित्रांनो, आता डायरेक्टली आपली ट्रिक सॉल्व्ह करणार. बघा मित्रांनो, पहिलं उदाहरण दिलंय 2, 4, 18 आणि 16 या चार संख्यांचा आपल्याला lasavi काढायचा आहे. मग lasavi काढताना आपण काय करतो, यांचे फॅक्टर करतो, बरोबर आहे. म्हणजेच आपण कुठल्या संख्येने यांना भाग जातो आपण ते बघतो. आता समजा यांना आपण 2 ने भाग जर दिला तर आपल्याला ते बे एकी बे येतो, बे दुने 4, नंतर 4 दुने 8, त्यानंतर 8 दुने 16 अशा प्रकारे येतो. पुन्हा एकदा वापस 2 ने भाग दिला तर 1 तसाच, नंतर बे एकी बे, बे दुने 4 आणि 4 दुने 8. पुन्हा 2 ने याला भाग दिला तर 1 1 तसाच, त्यानंतर पुन्हा बे एकी बे आणि बे दुने 4, बरोबर आहे. राहिला शेवटी 2, पुन्हा 2 ने भाग दिला तर येणार काय, 1 1 सारखं येणार, नंतर बे एकी बे येणार सेम. बघा मग याचे फॅक्टर काय आले, 2 2 2 2. मग यांचा lasavi कसा येणार, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. मग यांचा जर पूर्ण गुणाकार केला तर बे दुने 4 बघा, आणि पुन्हा बे दुने 4 म्हणजे 4 गुणिले 4, 4 चौक किती येणार, 16 येणार. तर 2 4 8 आणि 16 यांचा lasavi किती येतो, तर 16 येतो. तर मित्रांनो बघा याच्यामध्ये आता lasavi काढताना सिंपल ट्रिक्स आहे, लक्षात घ्या. आता आपली ट्रिक सुरू होते. तर मित्रांनो बघा, दिलेल्या चार संख्यांपैकी सगळ्यात मोठी संख्या घ्या. सगळ्यात मोठी संख्या किती आहे, 16 आहे. 16 ही संख्या घ्या आणि बाकीच्या राहिलेल्या ज्या संख्या आहेत म्हणजे 2 4 आणि 8 या तिन्ही संख्यांनी 16ला भाग जातो का ती चेक करा. आता आपल्याला माहिती आहे बे नऊ 18, 4 चौक 16 आणि 8 दुने 16, पूर्ण संख्या यांना तिन्ही संख्येने 16ला भाग जातो. मग मित्रांनो ट्रिक्स असे का या चारही संख्यांचा lasavi किती झाला तर 16 झाला. बघा मित्रांनो, एकदम सिंपल ट्रिक्स आहे, लक्षात घ्या. फॅक्टर करण्याची गरज पडणार नाही, अवयव काढण्याची गरज पडणार नाही. बघा दिलेली संख्या असं सगळ्यात मोठी संख्या घ्या आणि राहिलेल्या ज्या संख्या असतील 2 3 4 किती संख्या असू द्या त्या संख्येने त्यांना पूर्ण भाग गेला तर सगळ्यात मोठी संख्या काय असणार, याची lasavi असणार. बघा मित्रांनो, चला पुढचं उदाहरण बघूया. बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आपल्याकडं 5 10 20 या तीन संख्या दिलेल्या आपल्याला, या तीन संख्यांचा आपल्याला lasavi काढायचे. मित्रांनो सिंपल ट्रिक्स लक्षात घ्या. यामध्ये सगळ्यात मोठा अंक कुठला आहे बघा, 20 आहे, बरोबर आहे. मग या 20ला लक्षात घ्या, 20 सगळ्यात मोठा अंक दिलेला आहे. मग बाकीच्या राहिलेल्या दोन संख्यांनी बघा, आता 5 आणि 10 राहिले, या दोन संख्यांनी यांना पूर्ण भाग जातो का चेक करा. आता 5च्या पाड्यामध्ये 5 चौक 20 आणि 10 दुने 20. मग लक्षात घ्या तीन संख्यांचा lasavi कुठला आला तर 20 आला, लक्षात घ्या. एकदम सिंपल ट्रिक्स आहे. पुढचा बघूया आता.
बघा मित्रांनो पुढचं उदाहरण दिलं आता 5, 10, 25 आणि 50. आता हे उदाहरण दिलं, आता आपल्याला काय करायचं, उदाहरण सॉल्व्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो बघा आता सगळ्यात दिलेला मोठा अंक कुठला याच्यापैकी 50 दिलेला आहे, म्हणून 50 आपण सेपरेट घेतला. मग आता बाकीचे तीन संख्या ज्या राहिल्या त्या तिन्ही संख्यांनी 50ला भाग जातो का चेक करा. आता 5च्या पाड्यामध्ये आपल्याला 50 माहिती आहे, 5 10 50, नंतर 10 पंचे 50, 25 दुने 50 येतो, म्हणजे राहिलेल्या तिन्ही संख्यांनी 50ला पूर्ण भाग जातो. मग याचा अर्थ असा झाला का या चारही संख्यांचा lasavi कुठला आहे तर 50 आहे. बघा मित्रांनो अत्यंत सिंपल ट्रिक्स आहे बघा मित्रांनो. पुढे बघा समजा अजून एक उदाहरण घेतलं आपण 10, 20, त्यानंतर 30, या तीन संख्यांचा आपल्याला काय करायचं आता lasavi काढून घ्यायचे. सगळ्यात मोठी संख्या कुठली याच्यामधली तर 30 दिलेली, बरोबर आहे. मग ही 30 दिलेली संख्या याच्यामध्ये 30 दिलेली आहे. मग आता चेक करा का दोन्ही संख्यांनी याला भाग जातो का. बघा आता 10 त्रिक 30 होतात, पण 20च्या पाड्यामध्ये 30 नाही येते, बरोबर आहे. 20च्या पाड्यामध्ये 30 आहे का नाही आहे. मग काय करा, जी सगळ्यात मोठी संख्या म्हणजे 30 ही सगळ्यात मोठी संख्या आहे, याला काय करा गुणिले 2 करा, म्हणजेच तिला काय करा दुप्पट करा. काय करायला या संख्येला दुप्पट करा. मग बेत्रिक 6 आणि वरचा उरला 0, म्हणजे 30 दुने 60 येणार, बरोबर आहे. मग आता पुन्हा चेक करा तिन्ही संख्यांनी याला भाग जातो का बघा. मग नंतर 10 त्रिक बघा 10च्या मध्ये आपण आता विचार केला 10, 20, 30 या तिघांचा आपल्याला विचार जर केला आपण, बरोबर आहे. मग आता 10 त्रिक 30 होत होतं, बरोबर आहे. पण आता आपण 20 ने याला भाग जात नव्हता म्हणून याला डबल केला, मग किती याला 60 आला. मग आता याला चेक करून घ्या बघा 10च्या पाड्यामध्ये 60 आहे का, आहे, बरोबर आहे. 10 सक 60, 20च्या पाड्यामध्ये 20 त्रिक 60 आणि 30 दुने 60. मग याचा अर्थ झाला का 10, 20, 30 या संख्यांचा lasavi किती आहे तर 60 आहे बघा मित्रांनो. पुढे बघा, त्यामुळे लक्षात घ्या जर एखाद्या संख्यामध्ये जर त्याला भाग जात नसेल तर तुम्हाला त्या संख्येचं काय करायचं आहे, तुम्हाला दुप्पट करून घ्यायचे. बघा मित्रांनो पुढचं उदाहरण बघा 7, 14 त्यानंतर 35. बघा या तीन संख्या आहे, आपल्याला या तिन्ही संख्यांचा काय करायचं आपल्याला lasavi काढायचा आहे. बघा मित्रांनो आता सगळ्यात मोठी संख्या कुठल्या याच्यामध्ये 35 आलेली आहे, बरोबर आहे. 35 या संख्येला राहिलेल्या दोन संख्यांनी भाग जातो का चेक करा. आता 7 5 35 होतात, पण 14च्या पाड्यामध्ये आहे का नाहीये, बरोबर आहे. म्हणजेच काय 14ने या संख्येला भाग जात नाही, मग काय करा या संख्येची दुप्पट करा, म्हणजेच याला 2 गुणा, मग 35 दुने 70 होणार, मग उत्तर आपलं 70 आलं. आता चेक करा का याला भाग जातो का बघा 7 10 70 आणि 14 पंचे 70, 14ने याला पूर्ण भाग जातो. मग लक्षात घ्या मित्रांनो का याचा अर्थ असा झाला का 7, 14 आणि 35 या संख्यांचा lasavi किती आहे तर 70 आहे. बघा मित्रांनो अतिशय सिंपल ट्रिक्स आहे मित्रांनो. बघा मित्रांनो पुढचं उदाहरण आहे 8, 11, 16 असं उदाहरण आहे. अशापैकी बहुतेकदा उदाहरण विचारलं जातं ना lasavi करण्यासाठी अशाच प्रकारचे उदाहरणं येतात. तर मित्रांनो बघा आता सगळ्यात मोठी संख्या याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे 16 आहे, दिलेली संख्या 16 सेपरेट केली आपण. आता 8 ने 11 या संख्येला भाग जातो का चेक करा. 8 दुने 16 होतात, पण 11च्या पाड्यामध्ये 16 नाहीये. म्हणजेच काय मित्रांनो बघा, तर आता 11च्या पाड्यामध्ये नाही, आता आपण 16ला दुप्पट केलं, नंतर 16 दुने 32 झाला, तरी 11च्या पाड्यामध्ये दुप्पट केल्यानंतर तरी 32 येत नाही. नंतर 16 त्रिक केलं आपण टिबल केलं, ट्रिपल केलं तरी होणार नाही, 48 केलं तरी 11च्या पाड्यात 48 नाही. मग मित्रांनो काय करा का अशा वेळी तुम्हाला सिंपल ट्रिक्स आहे का ज्या संख्येने याला पूर्ण भाग जात नाही त्या संख्येने याला काय करा मल्टिप्लाय करा. म्हणजे सगळ्यात मोठा जो अंक असेल त्याला काय करा, ज्या संख्येने भाग जात नाही किंवा फॅक्टर होत नाही त्या संख्येने याला काय करा गुणा. मग 11 गुणिले जर 16 केलं किंवा 16 गुणिले 11 केलं आपण तर काय ना हा 1 तसाच, नंतर हा 6 तसाच, 6 अधिक 1 7, 176 उत्तर आपल्याला मिळून जाईल बघा मित्रांनो. म्हणजेच काय झाला तर 8, 11 आणि 16 या तिन्ही संख्यांचा lasavi किती आला तर 176 आला बघा. अतिशय सिंपल ट्रिक्स आहे. चला मित्रांनो पुढचं उदाहरण बघूया. उदाहरण दिले 2, 9, 13, 18 या चार संख्यांचा आपल्याला lasavi काढून घ्यायची बघा मित्रांनो. आता सगळ्यात मोठी अंक कुठला आहे, संख्या कुठली ते आता शोधायची, बरोबर आहे. आता सगळ्यात संख्या सगळ्यात मोठी दिलेली 18 दिलेली आहे, 18 आपण सेपरेट घेतला. यानंतर बघा आता चेक करा का बाकीच्या राहिल्या तिन्ही संख्येने याला भाग जातो का. आता बे नवे 18, 9 दुने 18 होतात, पण 13च्या पाड्यामध्ये 18 नाहीये बघा, 13च्या पाड्यामध्ये 18 नाहीये. 18 दुने 36 केलं तरी 13च्या पाड्यामध्ये येत नाही बघा. मग मित्रांनो अशा वेळी काय करायचं का ज्या संख्येने याला भाग जात नाही त्या संख्येने याला काय करायचं गुणायचं, म्हणजे मल्टिप्लाय करायचं. मग 18 गुणिले आपण काय करणार तर 13 करणार आणि 18 गुणिले 13 केल्यानंतर आपल्याला उत्तर किती येणार आहे तर 234 उत्तर येणार आहे. दोन अंकी संख्यांचा गुणाकार कसा करायचा सिम्पली ट्रिक्स आहे, यावरती आपण बरेचसे उदाहरणं बनवलेले आपण म्हणजेच व्हिडिओ बनवले, तर मित्रांनो ते बघून घ्या, त्यामध्ये बरेच उदाहरणं सॉल्व्ह करून दिलेले. तर मित्रांनो अशा प्रकारे LCM करण्याची आज एकदम सिंपल ट्रिक्स बघितले आपण मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की कळवा. त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल आपला का LCMचा व्हिडिओ आपण बघितला असेल, त्यामध्ये सिंपल ट्रिक्स होती आणि हा व्हिडिओ होता आपला LCMचा होता, का यामध्ये पण सिंपल ट्रिक्स होती. तर मित्रांनो 120, 144 आणि 216 हे उदाहरण घरी ट्राय करा, याचं उत्तर काय ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या उदाहरणामध्ये.